मटा सन्मानच्या पंचवीसाव्या सोहळ्यात आपल्यासोबत आहे samir paranjape. तर आपण थेट त्याच्याकडे जाऊयात. समीर, अ, मटा सन्मानचं हे पंचवीसावं वर्ष आहे, तर या अ, मटा सन्मान सोहळ्याची तुझी एखादी ला आता इतक्या वर्षापासून आपण हा सोहळा बघत आलो, तर या सोहळ्याची तुझी एखादी आठवण सांगशील?
अ, मटासाठी मला अ, माझ्या सिरियलसाठी नॉमिनेशन मिळालं होतं दोन हजार बावीस I think किंवा तेवीस. तर त्यावेळेला माझ्या आईला आणि आजीला, कारण आजी आजोबांच्या घरी मटा रेग्युलर वाचला जातो, तर मला आठवतं की म- म्हणजे इतर अ, बऱ्याच वेळेला त्यांचे फोन येतात किंवा पण स्पेशल जो असतो ना फोन की आहे नाही आत्ताच्या आत्ता त्याला सांग. तर सकाळी मला जसा पेपर त्यांच्या घरी आला त्यानंतर मला त्यांचा सकाळी साडेसहा वाजता फोन आला होता की अरे ते तुला मानांकन मिळालं आहे, कळलं, आम्ही वाचलं आत्ता पेपरमध्ये. आणि ती माझी अ, मटाची खूप स्पेशल आठवण आहे, कारण अ, अ, म- माझ्या आजी आजोबा, अ, आजी नाही आता, पण अ, मला आठवते तिने जे खुश होऊन फोन केला होता, अ, तर ती माझी मटाची खूप स्पेशल आठवण आहे आणि ती नेहमी लक्षात राहील.
तर अ, पुरस्कारांविषयी आपण बोलतोय, तर तुझा एखादा लक्षात राहिलेला पुरस्कार किंवा पहिला पुरस्कार की जो तू कधीच विसरू शकणार नाही, की त्याच्या त्याचं तुझ्या आयुष्यात खूप मोलाचं स्थान आहे, महत्त्वाचं स्थान आहे?
माझा पहिला पुरस्कार मी अ, अ, लहानपणी ग गणपती अ, उत्सवांमध्ये ज्या अ, नाटक होतं किंवा गाण्याच्या स्पर्धा असतात, तर तशा स्पर्धांमध्ये मी खरं तर अगदीच चार वर्षाचा होतो, पण अ, तिथे ती स्पर्धा चालू होती आणि मला असं झालं होतं की अरे हे काय मस्त आहे, आपल्या वयाची मुलं किंवा आपल्यापेक्षा काही मोठी मुलं दादा आणि ताई जात आहेत स्टेजवर आणि काहीतरी करतायत आणि लोकं टाळ्या वाजवत आहेत, मग बक्षीस. तर मी अ, मागे लागलो होतो की मलाही स्टेजवर जायचं आहे आणि मी काहीतरी करतो. तर त्यावेळेला यांना वाटलं की अरे क- काय करणार, मग त्यांनी संयोजकांना ब- विनंती केली की अहो हा फार हट्ट करतो, ह्याला फक्त जाऊ दे स्टेजवर, हा येईल परत, जाईल आणि परत येईल. तर मी तिथे गेलो आणि पहिल्यांदा उभं राहून अ, मी तिथे गाणं म्हटलं होतं आणि अ, ते त्यांना फार आवडलं आणि त्यांना कौतुक वाटलं. अर्थात मी खूप लहान होतो, त्यामुळे त्यांनी मला पहिला कॅसेट्सचा संच मला अ, बक्षीस म्हणून दिला होता. अ, म्हणजे ज्याच्यामध्ये खूप अ, सुरेश वाडकरांपासून अनेक अ, मोठ्या गायकांच्या कॅसेट्स होत्या. तर तो पुरस्कार किंवा ती अ, ते बक्षीस मला कायम आठवतं.
अ, आम्ही तुला टेलिव्हिजनच्या माध्यमातून रोजच पाहतोय किंवा एक गायक म्हणूनही तू अ, एक नाव कमावलं आहेस, शिवाय ओ टी टीवरही तुझा एक मोठा सिनेमा येऊन गेला आहे. तर अ, तुला सगळ्यात को- जास्त कोणत्या माध्यमात काम करायला आवडतं?
ऑनेस्टली माध्यम अ, माध्यमं ही सगळीच मला वाटतं चांगली आहेत कलाकारासाठी आणि अ, तेवढ्याच ताकदीने तुला अ, प्रत्येक माध्यमात काम करावं लागतं असं मला वाटतं. अ, प्रेक्षक वर्ग अर्थात अ, वेगवेगळा असू शकतो त्या माध्यमांचा, पण अ, मला वाटतं की माध्यमं ही सगळीच चांगली आहेत आणि अ, कलाकाराचं पहिलं कर्तव्य हे आहे की लोकांचं मनोरंजन करणं आणि ते कुठल्याही माध्यमातून होत असेल तर अ, कलाकाराला त्या माध्यमाचं अ, काही बंधन असता कामा नये असं मला वाटतं. त्यामुळे यापुढेही मला या सगळ्या माध्यमांमध्ये अ, काम करायला आवडेल.
अ, आता मी जसा उल्लेख केला ओ टी टीवरचा सिनेमा, म्हणजे तो बॉलिवूडचा तुझा सिनेमा एक महत्त्वाचा सिनेमा होता तुझ्या करिअरमधला, तर अ, तो अनुभव कसा सांग काय सांगशील, त्या अनुभवाबद्दल काय सांगशील? आणि अ, त्यालाच जोडून मी एक प्रश्न विचारेन की अ, म्हणजे हिंदीमध्ये काम करणं आणि मराठीमध्ये काम करणं यामध्ये काय फरक तुला जाणवतो?
अ, खूप मोठा सिनेमा होता माझ्यासाठी. अ, एकतर रेड चिलीज प्रोडक्शन होतं, शाहरुख खान अ, सरांची त्यानिमित्ताने मी भेटता आलं मला, दोन वेळेला मी भेटलो. अ, आणि अ, मी काय म्हणू की लाईफ टाईम मेमरी आहे ती माझ्यासाठी. आणि अ, फरक अ, असा मला अ, वाटतं की कामाप्रतीची निष्ठा असणारी अ, किंवा पॅशनेट असणारी टीम ज्या वेळेला तुमच्याबरोबर असते त्यावेळेला मग माध्यम किंवा भाषा अ, म- असा काही फरक पडत नाही. अ, ती जी एक क्रिएटिव्हिटीची काय म्हणतो आपण की एक ती वेवलेंथ एकदा जुळली सगळ्या टीमची की मग ते ब- भाषा कुठलीही असो, तुम्ही अ, तितक्याच अ, मजे मजेने काम करू शकता असं मला वाटतं. अ, पण अ, ब- मजा होती, म्हणजे ओव्हरऑल एक्सपिरियन्स कमाल होता.
अ, आता आम्ही स्टार प्रवाहावरील थोडं तुझं थोडं माझं म- या मालिकेत अ, Tejas Prabhu म्हणून तुला दररोज भेटतो, तर अ, Tejas Prabhu आणि समीर यांच्यामध्ये काय साम्य आहे आणि काय फरक आहे?
Tejas अ, प्रभूचा जो अ, वात्रटपणा आहे तो थोडा अ, म्हणजे बऱ्यापैकी माझ्यात आहे. अ, मी बाहेरून तसा दिसत नाही, म्हणजे सेम जे त्या कॅरेक्टरचं आहे की समोरून बघितलं तर अरे हा तर अगदी अ, गुणीबाळ दिसतोय, पण नंतर तो रंग दाखवायला सुरुवात करतो. तशातलंच रिअल लाईफमध्ये माझं आहे अ, साम्य म्हणाल तर. पण या निमित्ताने मला असं कळलं की अरे अ, आपला सेन्स ऑफ ह्युमर जरा माझा बरा आहे. इतके दिवस तो मी कुठेतरी बहुतेक दाबला गेला होता, पण या मालिकेच्या निमित्तानं मला कळतं, कारण सीन्स होतात काही वेळेला ते इम्प्रोवाइज होतात, सो ते करताना मजा येते की ते इम्प्रॉम्प्टू सुचणं जे असतं किंवा आलेल्या ॲक्शनला रिॲक्शन असणं, तर ते मला जमतंय. त्यामुळे हा एक नवीन आता मला एक अ, <laughs> सापडलेली गोष्ट आहे की सेन्स ऑफ ह्युमर माझा बरा आहे.
मग आता अ, अभिनय झाला, गाणं झालं, मग आता स्टँडअपकडे वळण्याचा विचार आहे की काय?
नाही नाही <laughs> म्हणजे नाही, आपण ऑनेस्टली सांगतो, अ, लोकांना हसवणं आणि खूप काळ रादर असे शोज जे असतात की ज्या वेळेला तुम्ही अर्धा पाऊण तास तो एक शो बघत असता, एक तास रादर त्याच्याहीपेक्षा जास्त, एवढा वेळ लोकांना हसवत ठेवणं हे प्रचंड अवघड काम आहे. त्यामुळे हे जे करतात त्यांना हॅट्स ऑफ आहे. अ, मी प्रयत्न करतोय की अ, लोकांना आनंद मिळत राहो. आत्ता मी अर्धा तासाच्या मालिकेमध्ये दिसतोय, अ, काही मी सिनेमे करेन किंवा नाटक करेन, पण ज्या कुठल्या माध्यमातून असेल मी मनोरंजन करत राहीन एवढं नक्की.
अ, मालिकेच्या सेटवरील अ, काही जण असे आहेत की ज्यांच्यासोबत तू आधी याआधी काम केलंस अ, मालिकांमध्ये म्हणा, तर अ, तुझी सगळ्यात जास्त गट्टी कोणासोबत जमली आहे किंवा सगळ्यात जास्त तुझं जवळचं कोण आहे सेटवर?
अ, गट्टी खरं सगळ्यांचीच जमली आहे, कारण ते काय होतं की असं एकट्या दुकट्या अ, शी किंवा असं काही होत नाही. जमली तर ती मग अख्ख्या टीमचीच भट्टी जमते. आणि फॉर्च्युनेटली मराठी मालिकांच्या सेट्सवरती हे तुम्हाला बघायला मिळतं, अ, त्यामुळे तुम्हाला बघ वेगळ्या दिसतात, कंटेंट वाईजही त्या वेगळ्या दिसतात, परफॉर्मन्स वाईज त्या वेगळ्या दिसतात. त्याला तेच कारण आहे की ती भट्टी जमून येते, अ, आणि ती इथेही जमली आहे सगळ्यांची.
अ, आम्ही म्हणजे मालिका मी एक प्रेक्षक म्हणून बघते, तर त्यावेळी काही पंचेस किंवा काही वाक्य अशी असतात की ते समजून येतं की हे बाबा हे लि- लिहिलेलं वाक्य आहे, तर ते खरोखरच लिहिलेलं असतात की इम्प्रॉम्प्टू असतात? म्हणजे विनो पंचेस जे आहेत तुझे स्पेसिफिकली.
बऱ्याच वेळेला ते लिहिलेले असतात. अ, अनेक वेळेला अ, तिथे करताना ज्या वेळेला डिरेक्टर क- तो सीन बसवतो, काही मुवमेंट्स येतात, त्या मुवमेंट्सच्या बरोबरीनं येणाऱ्या काही गोष्टी ॲडिशन्स असतात, त्या असतात, काही डिरेक्टर सरांच्या डोक्यातून आलेले असतात, काही आम्हाला सुचलेले असतात. सो त्याचं एक मिश्रण असतं असं मी म्हणेन.
अ, आता तू आमच्यासोबत आहेस या मुलाखतीच्या निमित्ताने आणि सध्या तुझं अभिनयासोबतच तुझं गाणंही खूप गाजतंय, तर अ, मटाच्या या व्यास मंचावरती तू एक अ, काही ओळी गुणगणू शकतोस का?
नक्की. अ, खरं तर मटा अ, सन्मानचं हे पंचवीसावं वर्ष आहे आणि अ, मी म्हटलं तसं अ, माझ्या मर्मबंधातली ही ठेव आहे, अ, कारण मला पहिलं जेव्हा मानांकन मिळालं होतं त्यावेळेला मी मगाशी जे म्हटलं तसं, त्यामुळे मी त्याच्याच काही ओळी प्रेक्षकांसाठी म्हणतो. हम्म. मर्मबंधातली ठेवही, मर्मबंधातली ठेवही, प्रेममय ठेवी जपोनी, सुखाने दुखवी जीव ठेवी जपोनी, सुखाने दुखवी, मर्मबंधातली ठेवही.
Thank you so much, thank you so much.